ठिकाणी समाजातील पिढींना संस्कार देण्यासाठी बौद्धविहार हे संस्कार केंद्र असावे ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची इच्छा होती. सिद्धार्थ नगरकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची इच्छा प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न करत आहेत. या बुद्धविहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आणि तथागत गौतम बुद्ध यांचे विचार फलक बघायला मिळते. अतिशय मनशांती वातावरण असलेल्या संस्कार बुद्ध विहारात भावी पिढी ही बौद्धिक संस्कार संपन्न असेल. याबाबत संस्कार बुद्ध विहारातील उपासक यांची धम्मोपदेशक मुलाखत बघूया.
संस्कार बुद्धविहार हे सर्वांच्या दानातून फार मोठ्या कष्टाने उभा केलेला आहे. हे संस्कार बुद्धविहार या ठिकाणी नवनवीन उपक्रम राबविण्याचा आमचा मानस आहे. लहान मुलावरती संस्कार करण्यासाठी त्यांना वेगवेगळे या ठिकाणी आम्हाला वाचनाच्या माध्यमातून, प्रार्थनेच्या माध्यमातून, मार्गदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला उपक्रम राबवायचे आहेत. आजची पिढी हे फार मोबाईलमध्ये व्यस्त आहे, म्हणून त्यांना मोबाईल बाजूला सारून या संस्कार बुद्धविहारामध्ये त्यांच्यावरती बुद्धाच्या बाबासाहेब विचाराचा या ठिकाणी मान देऊन त्यांना ते या ठिकाणी संस्कार करून या ठिकाणी त्यांना हे करण्यात येत आहे. तर आमचे आयुष्यमान दानशूर यशवंत जाधव सर व अशोक गायकवाड यांनी आम्हाला 14 एप्रिलला बाबासाहेबांची मूर्ती फार मोठ्या स्वरूपात दान केली आहे. आणि विविध त्या ठिकाणी यशवंत जाधव सरांनी या ठिकाणी जे बाबासाहेब संदेशाचे आम्ही डिजिटल बोर्ड लावले आहेत त्यासाठी त्यांनी आम्हाला दान दिलेलं आहे. स्पीकर घेण्यासाठी त्यांनी आम्हाला दान दिलेलं आहे. बहुतांश बऱ्याचशा उपासकाचं दान या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. आणि म्हणून आम्हाला हे विहार अतिशय संस्कारमय असं विहार करायचं आहे आणि त्यासाठी आम्हाला सर्वांच्या मदतीची गरज आहे. या ठिकाणी बालमनावरती वेगवेगळ्या प्रकारचे संस्कार करून त्यांच्या मनामध्ये चांगले संस्कार रुजवण्यासाठी या ठिकाणी आहे. कारण मानवी जीवन हे अनमोल आहे आणि ते मानवी जीवन घडवण्यासाठी त्याला नितांत संस्काराची गरज आहे. आणि हे संस्कार सगळं बुद्धाच्या विचारामध्ये, बाबासाहेबांच्या विचारामध्ये दडलेले आहेत. आणि म्हणून त्यांना बाबासाहेबांचा इतिहास कळला पाहिजे. बाबासाहेब आपण डोक्यात घेऊन बाबासाहेब आपण वाचला पाहिजे, बाबासाहेब समजून घेतला पाहिजे, बुद्धाचा मार्ग आपण जाणला पाहिजे, बुद्धाच्या मार्गातून आपल्याला आचरण करता आलं पाहिजे, बुद्धाचे विचार आपल्या आचरणामध्ये आणले पाहिजे, याचा आटोकाट प्रयत्न या ठिकाणी करणार आहेत. आणि महिला मंडळ या ठिकाणी ग्रंथवाचनसुद्धा आता आषाढी पौर्णिमेपासून करणार आहेत. या आषाढी पौर्णिमेच्या ग्रंथवाचनामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ वाचला जाईल.
आणि दर रविवारी स्वतः मी ससाणे सर हे मिलिंद प्रश्नसुद्धा या ठिकाणी घेण्याचा आमचा मानस आहे. आणि म्हणून या ठिकाणी महिलावरती महिलांच्या मनातल्या अंधश्रद्धा कमी करण्यासाठी आणि बुद्धाच्या विचाराकडे त्यांना वळवण्यासाठी हा सगळे आम्ही आटोकाट प्रयत्न करणार आहोत. अनेक आदर्श बुद्ध विहार या ठिकाणी निर्माण करण्याचा आमचा मानस आहे. आणि सर्वांच्या सहकार्यातून आम्ही या ठिकाणी जे विद्वान माणसं आहेत, जे बौद्धाचे गाडे अभ्यासक आहेत, त्यांना या ठिकाणी बोलून त्यांचं आम्ही मार्गदर्शन घेणार आहोत. आणि त्या पद्धतीनं या विहाराला सुसज्ज असं चांगल्या प्रकारे हे विहार आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून यासाठी आम्हाला सर्वांच्या सहकार्याची, मदतीची अपेक्षा आहे. या ठिकाणी जी काही विद्वान माणसं आहेत, जे शीलवान, गुणवान, आचारशील माणसं आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाची आम्हाला गरज असल्यामुळं त्यांचा शोध घेऊन आम्ही या ठिकाणी त्यांना आणून या ठिकाणी आम्ही उपक्रम राबवणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी मी TV चॅनलचे आदरणीय भालेराव सर यांनी या ठिकाणी आले, आमच्या विहाराला भेट दिली, विहार आमचं पाहिलं आणि म्हणून मी त्यांचे या सिद्धार्थनगरच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि माझं थोडक्यात या ठिकाणी मनोगत या ठिकाणी पूर्ण करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.